तर आज निपाणीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गडहिंग्लज एक मासे एक मच्छीमार विक्रेता व्यवसायासाठी निपाणी येथे गेला होता. तिथे त्याला तेथील स्थानिक काही स्थानिकांनी मारहाण केली अशी घटना गडहिंग्लजमध्ये समजली आहे. त्यानुसार आज गडहिंग्लजमधील सुद्धा व्यापारी भडकले आहे. त्यांनी गडहिंग्लजमध्ये उद्या आंदोलन करण्याचं ठरवले. आज आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले आहेत. त्यांनी आज जे पोलीस अधिकारी आहेत अजय सिंदकर यांच्याशी बैठक गेली आहे घेतलेली आहे. या बैठकीत नेमकं काय ठरले पाहूयात. नागेशदा, काय सांगाल, आज आपण सिंदकर साहेबांशी बोलणं केले?
आज दुपारी एक फोन आला आणि सांग समजलं की निप्पाणीमध्ये जे आमचे मासे मासे विक्रेते आहेत त्यांना त्या ठिकाणी मारहाण केली, त्यांचे पैसे काढून घेतले आणि या पर यानंतर परत निप्पाणीमध्ये किंवा इतर ठिकाणी कुणीही विक्री करण्यासाठी यायचं नाही. मग ते मासे विक्री असतील, भाजीवाले असतील किंवा फळवाले असतील, यांच्यावर त्यांनी दादागिरी केलेली आहे. आजपर्यंत गडहिंग्लजमध्ये गडहिंग्लज हा कर्नाटकच्या सीमा सीमालगतचा भाग आहे. या ठिकाणी संकेश्वर, बेळगाव, कर निपाणी हे जवळची शहरं आहेत. त्याच्यामुळे तिथले व्यापारी, गडहिंग्लजचे व्यापारी किंवा तिथले व्यापारी हे एकमेकाच्या तालुक्यात जाऊन व्यापार करतात. पण जर निप्पाणीसारख्या भागामध्ये जाऊन आपले व्यापारी तिथं व्यापार करताना जर त्यांची दादागिरी होत असेल तर ते निश्चित गडहिंग्लजकर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना चालू देणार नाही. आणि उद्या त्याची बैठक आम्ही शिवाजी महाराज पुतळ्यासमोर दसरा चौकात बोलवलेली आहे. सन्माननीय आमचे पी I साहेबांनी आज आम्हाला बोलवून घेतलं आणि त्यांनी आम्हाला काही सूचना केल्या की उद्या तुमची बैठक घ्या आणि त्या पद्धतीनं चा एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी बैठक घेऊन की या घटनेला आळा बसला पाहिजेत याची काळजी घेणं गरजेचं आहे. पण निश्चित एवढं सांगेन, जर त्यांनी त्या पद्धतीने उतरलं तर डबल उत्तराला प्रत्युत्तर देण्याची ताकद गडहिंग्लजकर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठेवणार.
नागेशदा, एकंदरीत ही जी काही जी घटना घडलेली आहे ही तशी बघायला गेली तर गंभीर घटना आहे. आपले सुद्धा व्यापारी तिथे जात असतात, पण मुळात जर गडहिंग्लजकर नागरिकांनी जर ठरवलं तर काय होऊ शकतं?
तसं बघायला गेलं तर गडहिंग्लज हा सुजान शहर आहे. इथले व्यापारी म्हणा, नागरिक म्हणा, इथले नागरिक असणारे सर्वच शांतताप्रिय आहे. इथं कधी दुजाभाव केलेला नाही. जर ते कर्नाटकातले जर दुजाभाव करत असतील तर त्याच्या त्याच्या ताक त्याच्या दुप्पट ताकदीने आम्ही मग गडहिंग्लजकर उतरू.
नागेशदा, त्याच पद्धतीने जर बघायला गेलं तर समस्त व्यापारी वर्गाला आपण काय आवाहन कराल?
माझ्या सर्व व्यापारी आणि गडहिंग्लजकरांना आव्हान आहे, ही जी दादागिरी त्यांची चालली ही जर मोडीत काढायचं असेल तर उद्या सर्वांनी आपण ज्या बैठकीला यावं आणि त्यातून आपण तोडगा काढून जेणेकरून आपल्या कुठल्याही व्यापाराला त्रास होणार नाही, कारण तेही आपली लोकं आहेत, त्यांना जर त्यांच्या पाठीशी आपण उभं राहणं हीच या काळाची गरज आहे.
धन्यवाद नागेशदा. तर हे आपल्यासोबत आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले बोलत होते. त्यांनी समस्त गडहिंग्लजकर व्यापाऱ्यांना आवाहन केलेले आहे की उद्या सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्र यावं आणि तेथील आपल्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येईल. आता या आंदोलनाचं पुढं काय होणार, बी आय सिंदकर साहेबांनी जे काही शब्द दिलेला आहे तो खरा पाळला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.